नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव, नागपूर तूर बाजारभाव, यवतमाळ तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव, हिंगोली तूर बाजारभाव, सिल्लोड तूर बाजारभाव, अहिल्यानगर तूर बाजारभाव. आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे अहिल्यानगर या ठिकाणी 7000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट आजचा तूर बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. अशातच आता इथून पुढे बाजारभाव कसा असणार आहे, मलकापूर तूर बाजारभाव असेल, वाशिम तूर बाजारभाव असेल, त्याचबरोबर उमरेड तूर बाजारभाव असेल, पारशिवनी तूर बाजारभाव असेल, दुधनी तूर बाजारभाव असेल, दर्यापूर तूर बाजारभाव असेल, हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे तूर मार्केटचे रेट आहेत. सध्याच्या मितीला महाराष्ट्रामध्ये 70-72 रुपयापर्यंत तुरीचे बाजारभाव. परंतु एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अशी आहे की तुरीचे दर यापुढे वाढणार आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आवकमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण होत आहे. जेवढी आवक घसरणार आहे तेवढ्या जानेवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये तुरीचे बाजार वाढणार आहे. सर्व शेतकऱ्यांना आपली विनंती असेल, जर आपल्याकडे तूर असेल तर तूर थोडे दिवस आपण सांभाळून ठेवली तर तुरीचे बाजारभाव 100% वाढणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे हिंगोली मार्केट 130 क्विंटल आवकले 6000 ते 6895 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगोली तूर मार्केट सरासरी दर 60 रुपये ते 69 रुपये पर्यंत बाजारभावाचे अपडेट हिंगोली तूर मार्केटचा सरासरी दर आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर अकोला तूर मार्केट 180 क्विंटल आवकले 6300 ते 7910 रुपयेपर्यंत बाजारभाव. अकोला तूर मार्केटमध्ये सरासरी दर 63 ते 69 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभाव.
मार्केटमध्ये आजच्या मितीला 480 क्विंटल आवक आले.
अमरावती मार्केट 890 क्विंटल आवकले 6000 ते 6930 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
बाजारभाव जो आहे 6000 ते 7090 रुपये. वाशिम मार्केटमध्ये सरासरी दर 60 रुपये ते 71 रुपये आजचा आपल्याला तूर मार्केट रेट पाहायला मिळतो.
अमरावती तूर मार्केट सरासरी दर 60 ते 69 रुपयापर्यंतचा अमरावती तूर मार्केटचा बाजारभाव.
तसेच इतर महत्त्वाचे ठिकाणी अकोला तूर मार्केट 630 क्विंटल आवक आले.
दुधनी तूर मार्केट 1030 क्विंटल आवकले 6300 ते 6980 रुपये दुधनी या ठिकाणचा आजचा तुरीचा अपडेट रेट आहे.
6300 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 63 ते 70 रुपयाचा लेटेस्ट तूरचा अपडेट रेट आहे.
तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बाजारभावाची अपडेट बघितली तर लातूर मार्केट 624 क्विंटल आवकले 6000 ते 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा 470 क्विंटल आवक आले. 6000 ते 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
लातूर तूर मार्केट सरासरी दर 60 रुपये ते 69 रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट.
कारंजा तूर मार्केट सरासरी दर 60 रुपये ते 71 रुपयापर्यंत आजचा तूर मार्केट रेट आहे.
अहिल्यानगर मार्केट 30 क्विंटल अवकाले 5000 ते 7010 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
अमरावती 1030 क्विंटल आवकले. 6500 ते 6990 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव.
अहिल्यानगर मार्केट सरासरी दर 50 ते 70.10 रुपयापर्यंतचा अहिल्यानगर मार्केटचा अपडेट रेट आहे.
अमरावती तूर मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर 6000, अकोला 7000 रुपये, यवतमाळ 6500 ते 7000 रुपये, चिखली 6600 रुपये, मूर्तिजापूर 6700 रुपये, वरुड 6300 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट तूर मार्केट रेट.
तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर 7000, पैठण 6100, मुरुम 6400 रुपये, लातूर 6850, अकोला 7000, अमरावती 6850, धुळे 5900 रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट आजचा तूर मार्केट रेट.
तसेच बीडमध्ये 6600, वरुडमध्ये 6300 रुपये, मूर्तिजापूर 6700, नागपूर 6800.
त्याचप्रमाणे अकोलामध्ये सुद्धा बाजारभाव चांगले आहे. काटोल 6250, दुधनी 7000 पर्यंत बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
लेटेस्ट तूर मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.
अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.